दिनांक 17 जानेवारी रोजी अक्कलपाडा धरणातून डाव्या कालव्याला पाणी धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राम भदाणे यांच्या हस्ते सोडण्यात आलं. अनेक दिवसांपासून डाव्या कालव्यावरील नवे भदाणे, शिरधाणे, खंडलाय, बांबुर्ले, मेहेरगाव परिसरातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी व जनावरांच्या पाणी पिण्यासाठी डाव्या कालव्यातून पाणी सोडण्याची मागणी अनेक दिवसांपासून केली होती. त्यानुसार आज डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती अरविंद जाधव, नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाणे, मेहरगावचे दिनेश पाटील, अकलाडचे सरपंच अजय माळी, नेरचे उमेश जयस्वाल, गुलाब अण्णा बोरसे, कुणाल शिंदे, किशोर शिंदे, भदाण्याचे सरपंच भीमा कर्नर, उपसरपंच विठोबा पाटील, श्रीकांत खलाणे, रावसाहेब अहिरे, सोमेश्वर खलाणे, ज्ञानेश्वर बागुल, प्रताप हालोर, नवल पाटील, समाधान पाटील, माजी पंचायत समिती सभापती अर्जुन गायकवाड, भगवान पाटील, सतीश पाटील, रमेश कारंडे, रघुनाथ खटाल, गंगाराम महारनर, कृष्णा खताळ, नेरचे RD Mali, doctor Vikram Saundane, Sunil Wagh, Shyamrao Jadhav, Sahebrao Anna Gawali, Vasant Borse व परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.